आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मी पुण्याच्या शिवाजीनगर भागातल्या मॉडेल कॉलनीमध्ये आहे. अतिशय उच्चभ्रू अशी ही सोसायटी आहे. समोर किर्लोस्करांचा बंगला आहे, त्या बाजूला मफतलालांचा बंगला आहे. इथून 200 मीटरवर मेट्रोचं स्टेशन होत आहे. अतिशय मोक्याची अशी ही जागा आहे. या ठिकाणी 1958 साली म्हणजे 67 वर्षापूर्वी जैन बोर्डिंगची स्थापना झाली आणि ही जागा विकत घेऊन जैन समाजातल्या खेड्यापाड्यातल्या आलेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी म्हणून या ठिकाणी हॉस्टेल बांधलं गेलं. त्यावेळच्या ट्रस्टींचा एक उद्देश होता की खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना चांगलं पुण्यातलं उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं, त्यांनी आपल्या पायावर उभं राहावं, आयुष्यामध्ये स्थिरस्थावर व्हावं. आणि गेल्या 67 वर्षामध्ये हजारांच्या संख्येनं इथं विद्यार्थी येऊन राहिले गेले, त्यांची दुसरी पिढी तिसरी पिढी राहिली. 3 एकराचा हा सुसज्ज असा परिसर आहे. यापूर्वी अनेक वेळा या हॉस्टेलमध्ये येऊन मी विद्यार्थ्यांशी हितगुज साधलेला होता. अतिशय रम्य असा परिसर आहे. आंब्याची झाडं आहेत, मोठमोठी झाडं आहेत, विहीर आहे, मैदान आहे. हॉस्टेलमधल्या विद्यार्थ्यांना खेळताना बागडताना मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं होतं. पण हे सारं आता इतिहास जमा होणार आहे, कारण इथं जो बोर्ड दिसतो गोखले कंपनी, या कंपनीबरोबर या संस्थेच्या विश्वस्ताने एक करार केलेला आहे आणि त्या करारानुसार ही सगळी 3 एकर जागा ह्या गोखले कंपनीची मालकीची होणार आहे. या ठिकाणी 10 मजली 12 मजली उंचच्या उंच असे निवासी टॉवर्स होणार आहेत. इथलं विद्यार्थ्यांचा अधिवास संपणार आहेत, झाडं तोडली जाणार आहेत आणि त्या बदल्यामध्ये विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलसाठी म्हणून 10,000 स्क्वेअर फुटाचं जागा मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये एक पेटाऱ्यासारखा एक कोंडवाडा तयार होणार आहे. विद्यार्थ्यांना खेळायला मैदान नसेल, स्टडी रूम नसेल, काही नसेल आणि खुराड्यामध्ये कोंबड्या कोंबाव्यात त्या पद्धतीनं विद्यार्थी कदाचित राहतील. 3 एकर म्हणजे जवळपास 1,20,000 स्क्वेअर फुटाची ही जागा जाणार आहे 10,000 फुटामध्ये.
हॉस्टेल राहणार. ही जे चालू आहे त्यामुळं पुण्यातला सारा जैन समाज अस्वस्थ झालेला आहे. त्यांना असं वाटतं, काही विश्वस्तांच्या अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, संस्था चालवायला अडचणी येतात, आम्हाला माहिती आहे. तर आपण झोळी घेऊ, भीक मागू, लोकांच्या दारात जाऊ, निधी उभा करू. खरं तर इमारत बघितली तर ह्या इमारतीला अजून 50 वर्ष काहीच होत नाही, त्यामुळे फार काही रिनोव्हेशन करावं लागणार नाही. परंतु कशासाठी हे सगळं करायचं? आणि म्हणून माझी विश्वस्तांना सुद्धा विनंती आहे की जो काही तुम्ही निर्णय घेतलाय तो बदला. अहो, एवढी जागा चांगली नाही मिळणार हो. दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये जागा मिळेल का आता आपल्याला? किती पैसे आपल्याकडे असले तर मिळेल का? मग ही आपली असलेली जागा घालवून आपल्या भावी पिढीला बर्बाद करून आपण काय मिळवणार आहोत? मला असं वाटतं की प्रत्येकानं अंतर्मुख होऊन याचा विचार केला पाहिजे. जिथं गोरगरिबांची पोरं शिकतात तिथं सुद्धा पैशाचाच कशाला विचार पाहिजे? आणि या सगळ्या बिल्डरांना या अशा गोरगरिबांच्या पोरांना देशीदोरीला लावून ह्या आमच्या जागा कशासाठी पाहिजेत? या पोरांचा, त्यांच्या आईवडिलांचा शाप लागल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा.